नमस्कार, मी प्रकाश फर्डे. Vichar Vaadalच्या विशेष रिपोर्टमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. महामंडळाला महामूर्खपणा भोवला, शहापुरात पुन्हा झाला भात खरेदी घोटाळा. व्यापारी आणि केंद्र चालकावर होणार गुन्हे दाखल. शासनाची फसवणूक करणाऱ्यांना अद्दल घडलीच पाहिजे. मागील आरोपीच्या निकटवर्तीयावर जबाबदारी सोपवलीच कशी? शहापूर तालुक्यातील आदिवासी विकास महामंडळाच्या चरीव केंद्रावर पुन्हा एकदा भात खरेदी घोटाळा उघड झाल्याने महामंडळाच्या बेजबाबदार कारभाराचा पर्दाफाश झाला आहे. खरं म्हणजे शेतकऱ्यांच्या नावाखाली बदलगिरी करून लबाड व्यापारी आणि केंद्र चालक यांचाच हा घोटाळा असून महामंडळाला अर्थात शासनाला फसवणाऱ्या या महाभागांवर कारवाईची गरज आहे. गेल्या वर्षी चाळीस कोटीच्या आसपास शहापूर तालुक्यात भात खरेदी घोटाळा झाला होता. या प्रकरणात महामंडळाचे अधिकारी आणि केंद्र चालक यांच्यावर गुन्हे देखील दाखल झाले होते. परंतु गेल्या सात आठ महिन्यात एकाही गुन्हेगाराला पोलिसांनी अटक केली नाही किंवा पोलिसांना ते सापडले नाहीत. यावरून पोलिसांची अकार्यक्षमता तर दिसतेच, पण भ्रष्टाचाऱ्यांना पाठबळ मिळते. ते जर अटक झाले असते किंवा Vichar Vaadalने मागणी केल्याप्रमाणे त्यांची एस आय टी मार्फत चौकशी झाली असती तर शासनाचे आज झालेले नुकसान टाळता आले असते. चरीव केंद्रावर झालेला हा घोटाळा आज मिळालेल्या माहितीनुसार सात हजार क्विंटल भाताचा असून त्याची किंमत एक कोटी चोपन्न लाख इतकी आहे. अधिक चौकशी केल्यास यामध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. शासनाला फसवणाऱ्या या घोटाळ्यामध्ये महामंडळाने केंद्रचालक म्हणून नेमलेली खाजगी व्यक्ती हेमंत शिंदे आणि प्रत्यक्ष भात न विकता पावत्या घेणारे व्यापारी सामील आहेत. याबाबतचे सविस्तर वृत्त असे की शहापूर आदिवासी विकास महामंडळ अंतर्गत या वर्षात एकूण अकरा भात खरेदी केंद्र सुरू झाली असून यामध्ये शहापूर तालुक्यात सात, मुरबाडमध्ये तीन तर कर्जतमध्ये एक केंद्र साधारणतः सात डिसेंबर दोन हजार तेवीस पासून सुरू करण्यात आली आहेत. पैकी चरीव, सावरोली, खोर ही तीन केंद्र खाजगी व्यक्तींना चालवण्यासाठी दिलेली आहेत. इतकी मोठी महत्त्वाची आणि आर्थिक जबाबदारी खाजगी व्यक्तीवर सोडणं ही महामंडळाची सर्वात मोठी चूक होती. घोटाळा झालेल्या चरीव केंद्राचे चालक हेमंत संतोष शिंदे ही व्यक्ती मागील घोटाळ्यातील एका आरोपीची अतिशय जवळची असताना त्याच्यावर महामंडळाने जबाबदारी सोपवलीच कशी? या चरीव केंद्रावर खरेदी केलेला भात वेहळोली, भातसानगर, शिलोत्तर आणि कासगाव येथील गोदामांमध्ये साठविला जातो. आतापर्यंत खरेदी केलेल्या भातापैकी बारा हजार क्विंटल भाताच्या ऑनलाईन नोंदी केलेल्या आहेत. या गोडाऊनमध्ये भात मोजणी केल्यानंतर तफावत आढळल्यास भात घोटाळ्यात वाढ होण्याची शक्यता आहे. याशिवाय पंधराशे क्विंटल भात खरेदीच्या अधिकृत पावत्या दिसत असल्याने एकूण तेरा हजार पाचशे क्विंटल भात या गोदामात असणे गरजेचे आहे. परंतु खरा घोटाळा हा वेगळाच आहे. काही शेतकऱ्यांच्या नावाने अर्थात व्यापाऱ्यांनी भाताचा मोबदला मिळत नाही म्हणून महामंडळाकडे चौकशी केली असता या पावत्या ऑनलाईन केल्याचे आढळून आले नाही. त्यामुळे या संदर्भात तपासणी अधिकारी आणि उपव्यवस्थापक निलेश राजपूत तसेच उपप्रादेशिक व्यवस्थापक सागर सोनवणे यांनी केंद्र चालक हेमंत शिंदे याच्याकडे याबाबत विचारणा केली. त्यामुळे हेमंत शिंदे याची तारांबळ उडाली. कोणत्याही प्रकारचा भात खरेदी केंद्रावर जमा न करता बनावट पावत्या शेतकऱ्यांच्या नावावर व्यापाऱ्यांना दिल्याचे प्रथमदर्शनी दिसून येत आहे. आतापर्यंत एकशे तेरा पावत्या बनावट आढळून आल्या असून सात हजार क्विंटल भाताच्या या बनावट पावत्या असल्याचे दिसून येत आहे. या भाताची एकूण किंमत एक कोटी चोपन्न लाख इतकी असून केंद्र चालकाने आणि व्यापाऱ्याने शासनाची फसवणूक केल्याचे दिसते आहे. कदाचित हा आकडा अधिक वाढण्याची शक्यता असून केंद्र चालकाने पोबारा केल्याचे दिसते. चरीव केंद्रातील वेहळोलीसह चार गोदाम सील केली असून लबाड केंद्र चालक आणि बनेल व्यापारी यांच्यावर लवकरच गुन्हे दाखल करणार असल्याचे उपप्रादेशिक व्यवस्थापक सागर सोनवणे यांनी विचार वादळशी बोलताना सांगितले. अशाच अभ्यासपूर्ण बातम्यांसाठी पाहत रहा Vichar Vaadal. धन्यवाद.
सत्य बातमीसाठी, बातमी मागचं दडलेलं सत्य पाहण्याकरता, अन्याय विरुद्ध प्रहार करणाऱ्या आपल्या Vichar Vaadal या वाहिनीला सबस्क्राईब करा.
त्याच्या शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करून त्याच्याच बाजूला असणाऱ्या ऑल नोटिफिकेशनला ऑन करा. धन्यवाद.